Welcome to my YouTube channel Kalyug Nature Pune.
Pune जिल्ह्यातील वेल्हे राजगड तालुक्यातील कोदवडी गावचा पूल धोकादायक झाला आहे. या पुलावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी सावध राहावे. सर्वांना सतर्कतेचा इशारा. प्रशासनाला विनंती आहे, हा पूल तयार करण्याचं काम लवकरात लवकर करून घ्यावे. या पुलावरून प्रत्येक गावातील लोक ये जा करत असतात आपल्या कामासाठी. तसेच पर्यटकांचाही वावर आहे या पुलावरून. हा पूल दिसायला सुंदर असला तरी येण्या जाण्यासाठी धोकादायक आहे. तसेच भोर वेल्हा मुळशीचे आत्ताचे विद्यमान आमदार शंकरभाऊ मांडेकर यांनाही विनंती आहे, हा पूल नवीन कसा तयार करता येईल यासाठी लक्ष द्यावे, ही सर्वांची विनंती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.